जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी. मित्रांनो, उद्धव साहेब आम्हाला माफ करा, आम्हाला पुन्हा शिवसेनेत घ्या, आमचं चुकलं, आम्ही माफी मागतो, आमच्या आम्ही मातोश्रीच्या चरणी नतमस्तक होतो. मित्रांनो, शिंदेगटात गेलेले नेते थेट उद्धव ठाकरेंच्या भेटीला, तर ठाकरे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांच्याशी संपर्कात. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाला आलेला सर्वात मोठा नवीन राजकीय नवीन ट्विस्ट बघूया पुढच्या दोन मिनिटांमध्ये. महाराष्ट्राच्या राजकारणातील शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये झालेली माफी मागून सर्वात मोठी घरवापसी सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, आपण जर नवीन असाल, जर आपण कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि आपल्या जिल्ह्याचं नाव लिहून उद्धव ठाकरेंचे आपण किती कडवट निष्ठावान शिवसैनिक आहात हे महाराष्ट्राला दाखवून द्या. नक्कीच खाली एक प्रतिक्रिया द्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे कडवट शिवसैनिक समोर आपल्या जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका. मित्रांनो, सविस्तर बघूया आताच्या घडीची महाराष्ट्रातील झालेली सर्वात मोठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी मोठी बातमी. मित्रांनो, या घडीचा हा सर्वात मोठा राजकीय नवीन ट्विस्ट सध्या तुमच्या समोर येतोय. राहुल नार्वेकर यांच्यासह मित्रांनो सुप्रीम कोर्टाला देखील मोठा धक्का बसेल अशा स्वरूपाची उद्धव ठाकरेंची राजकीय नीती आता सगळ्यांसमोरच येऊ लागली आहे. आणि या घडीला महाराष्ट्राचं सर्वात मोठं ट्विस्ट राजकारण पाहायला मिळतंय, ते म्हणजे शिवसेनेचा निकाल लागण्याच्या अगोदरच, बारा तारीख येण्याच्या अगोदरच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्याचे निवडणुकीआधी पडसाद पडू लागले आहेत आणि हे राजकीय पडसाद खूप मोठे म्हटले जात आहेत. या राजकीय पडसादामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेमकं काय होईल हे आपल्याला आगामी काळ समजेलच, परंतु सध्या तरी मित्रांनो देशाच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंकडे आलेली ही सर्वात मोठी राजकीय संधी ठाकरे सोडणार नाहीत हे देखील तेवढंच खरं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेच्या बाबतीतल्या निकालाच्या तीन याचिका अंतिम टप्प्यावरती आहेत. त्या याचिकेचा निकाल सध्या सगळीकडे चर्चेला जात आहे. दिल्लीपासून ते महाराष्ट्राच्या मुंबई राजधानीपर्यंत या निकालाचा संपूर्ण इत्यंभूत अभ्यास केला जात आहे. हा निकाल कुणाच्या बाजूने लागेल, कोण जिंकेल, कोण हरेल याच्या सगळ्या संज्ञा बघितल्या जात आहेत. मात्र मित्रांनो, सध्या घडतंय काय तर सुप्रीम कोर्टामध्ये या घडत असलेल्या घडामोडीच्या पाठीमागे महाराष्ट्राचं नवीन राजकारण आपल्या सर्वांना पाहायला मिळतंय. या राजकीय संधीमुळे महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांचं आव्हान सध्या भाजपला खूप महागात पडू लागलंय आणि या सगळ्या आव्हानाला प्रतिसाद देत उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र महाराष्ट्रामध्ये प्रचंड असा जल्लोष साजरा करणार आहे. या जल्लोषाच्या पाठीमागे मित्रांनो आमदारांच्या प्रवेशाचा देखील, खासदारांच्या प्रवेशाचा देखील आणि मुंबईतील असंख्य नगरसेवकांचा देखील प्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होऊ घातला जातोय. परंतु बारा तारखेच्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या अगोदरच महाराष्ट्राचं राजकीय करिअर संपूर्णपणे उद्धव ठाकरेंच्या बाजूने झुकणार ही आता जवळजवळ महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचू लागली आहे. या अपडेटला महाराष्ट्रातून शिवसेनेच्या वतीने सर्वात मोठा पाठिंबा देखील मिळू लागलाय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे अनेक नेते हा प्रवेश करण्यासाठी उत्सुक असल्याचं देखील बोललं जात आहे. राजकीय संपूर्ण बाजू पलटी होऊन पुन्हा उद्धव ठाकरेंच्या बाजूने राज्याचं राजकारण झुकू लागले आणि याच दृष्टीने महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात देखील उद्धव ठाकरेंना मानणारा प्रचंड मोठा वर्ग असल्याचं आपणा सर्वांना माहीत आहे. हा उद्धव ठाकरेंना मानणारा प्रचंड वर्ग सध्या राज्याच्या राजधानीतून मुंबईतून सगळी सूत्र हलू लागलेत. महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये महाविकास आघाडी तयार करायची आणि मुंबईमध्ये ठाकरे बंधूंनी एकत्र लढायचं आणि नंतर निवडणुकीनंतर काँग्रेसचा पाठिंबा घ्यायचा अशी राजकीय नीती सुरू असली तरी सुप्रीम कोर्टाच्या निकालावरती सगळंच राजकीय भविष्य उद्धव ठाकरेंचं आणि एकनाथ शिंदेचं ठरणार आहे. मात्र बड्या बड्या राजकीय नेत्यांना आणि सुप्रीम कोर्टाच्या मोठ्या वकिलांना जर विचारलं गेलं तर त्यांच्याकडून एकच महत्त्वाची बाब समोर येते, ती म्हणजे उद्धव ठाकरेंचा शिवसेनेचा आणि महाराष्ट्रातील तमाम कडवट निष्ठावान शिवसैनिकांचा विजय अगदी काही क्षणावरती येऊन पोहोचला, काही दिवसांवरती येऊन पोहोचला. तो विजय निश्चित होणार असल्याने आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे धाबे दणाणल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे आमदारांमध्ये खासदारांमध्ये अतिशय खळबळ उडाली असून ते बिथरल्यागत वागू लागले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा नवीन पायंडा उद्धव ठाकरेंच्या दिशेनं जाणं किती महत्त्वाचं हे त्यांना आता समजू लागले. जर आज अचानक जर केंद्रातील सरकार कोसळलं, बिहारच्या राजकारणाला नवीन ट्विस्ट मिळाला, तिकडे बिहारमध्ये भाजपाला आणि राजदाला जर लोकांनी फट फटकारलं गेलं, त्यांना नाकारलं गेलं तर महाराष्ट्रात एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना देखील सर्वात मोठा जबर हादरा बसेल. आणि इकडे मुंबई महानगरपालिकेत देखील मित्रांनो ठाकरे बंधूंची युती शिंदे गटाला झोप येऊ देईना झाली आहे. भाजपला तर त्यांची झोप उडवलीच आहे, मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला असं झालंय की आता हे दोन्ही बंधू एकत्र येऊ नयेत. कालच राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेवरती जो प्रहार केला तो प्रहार पाहता आगामी काळामध्ये राज ठाकरेंच्या शब्दांची तलवार एकनाथ शिंदेवरती अतिशय मोठ्या शब्दामध्ये प्रचंड आक्रमक असं भाषण करून राज ठाकरे एकनाथ शिंदेंना घायाळ करतील अशी शक्यता आहे. कालच राज ठाकरेंनी मुंबईत म्हटलं की एकनाथ शिंदे महाराजांच्या किल्ल्यांवरती नमो टुरिझम अशा प्रकारची ऑफिसेस खोलणार आहे असं समजलंय आणि त्याला निधी देखील मंजूर झालाय. जर अशा प्रकारची ऑफिसेस शिवरायांच्या गड किल्ल्यांवर.
कोणाचं नाव घेऊन जर ऑपोजिट होत असतील तर याद राखा, तुमचा सामना महाराष्ट्र निर्माण सेनेची आहे, ते होण्याच्या अगोदर फोडले जातील असा खणखणीत इशारा राज ठाकरे यांनी दिला आणि तिथूनच महाराष्ट्राच्या राजकारणाची नवीन दिशा समजली. एकनाथ शिंदेंना जे नको होतं तेच आता घडायला सुरुवात झाली असून राज ठाकरेंनी आपलं आक्रमक हत्यार, शब्दांचं हत्यार बाहेर काढलं असून इकडे मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला हादऱ्यावर हादरे आता बसतील अशी शक्कल सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून राबवली जात असतानाच एकनाथ शिंदेंना मात्र दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे खूप मोठी चपराक बसल्याचं जाणवत आहे आणि हीच सध्या भीती महाराष्ट्र राज्यामध्ये आमदार खासदार यांच्या बाबतीत असतानाच मुंबई महानगरपालिकेत ज्या ज्या नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंना सोडले त्या नगरसेवकांना आता उद्धव ठाकरेंची साथ हवी आहे, उद्धव ठाकरेंना जवळ घ्यायचं आहे तरच महाराष्ट्राच्या या सगळ्या मुंबई महानगरपालिकेमध्ये आपण नगरसेवक होऊ असं नेत्यांना वाटतंय. तेव्हा त्यांनी उद्धव ठाकरेंची माफी मागतो, परंतु आम्हाला पुन्हा एकदा मातोश्रीवरती शिवसेनेत प्रवेश द्यावा अशी काही नगरसेवकांची मागणी असल्याचं म्हटलं जात आहे. खात्रीला एक मित्रांनो, या सूत्रानुसार सध्या बहुतांश नगरसेवकांचा ओढा मातोश्रीवरती आहे, काही काही ओढा हा शिवतीर्थावरती आहे. राज ठाकरेंकडे जर जागा सुटल्या तर दोन्हीकडे ते प्रवेश करायला तयार आहेत. मित्रांनो, यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन राजकीय घडामोड घडत असताना उद्धव ठाकरे मात्र महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती नवीन आयाम देऊ लागलेत. आगामी काळामध्ये राज्याचं राजकारण ठाकरे बंधूंच्या पाठीमागे तर एकनाथ शिंदे, अजित पवार भाजपला मात्र सत्तेच्या बाहेर खेचू शकतं अशीच राजकीय स्थिती सध्या महाराष्ट्रात होऊ लागली. मित्रांनो, आपल्या यावर प्रतिक्रिया द्या.